बघूयात. Karnataka मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखांवरती बंदी घालण्याची मागणी मंत्री प्रियांक खर्गे यांनी केली आहे आणि या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री Siddaramaiah यांना पत्र देखील लिहिलंय. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये आरएसएसच्या कार्यक्रमांवरती बंदी घालावी अशी त्यांची मागणी आहे. आरएसएसच्या कार्यक्रमांचा मुलांच्या आणि तरुणांच्या मनावरती नकारात्मक परिणाम होतोय. बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्याची आरएसएसची मानसिकता आहे असा आरोप देखील त्यांनी केला आहे.
I have requested the CM in writing that RSS activities should not be allowed in government schools and colleges, government-aided schools and colleges, government grounds, public places at all. And more importantly, these activities that RSS does is literally brainwashing young minds, which is not helping the nation, nor is it helping the society in any way.
दरम्यान भाजपचे मुख्य प्रवक्ते Keshav upadhye यांनी Priyank kharge यांच्या या मागणीवरती सडकून टीका केली.
खरं म्हणजे राष्ट्रभक्ती शिकवणाऱ्या संघटनेवरती बंदीची मागणी करणं हे वैचारिक दिवाळखोरीचंच लक्षण आहे. राहुल गांधी, Congress चे Karnataka चे मुख्यमंत्री, या सगळ्यांनी हे धाडस, हे पातक करून दाखवावं. संघ पुन्हा जोमाने देशभर उसळेल आणि Congress या देशामध्ये औषधाला सुद्धा सापडणार नाही.
पुढची बातमी.